नमस्कार सर्वांचं aple arogya या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून korfad ही वनस्पती महिलांसाठी वरदान कशी आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आपण aple arogya या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, korfad ही महिलांसाठी वरदान मानले जाते, कारण महिलांच्या शरीरामधील हार्मोनल बॅलन्स करण्यासाठी जे काही हार्मोन्स असतात त्याचं बॅलन्स करण्यासाठी कोरफडीचा खूप महत्त्वाचा वाटा आहे किंवा रोल आहे. त्यासाठी korfad अनाशापोटी सकाळी गर काढून खावयाची आहे. आपण आपल्या घरात कुंडीमध्ये korfad लावत असतो. ही korfad सर्दी, खोकला यापासून सुटका मिळवण्यासाठी तसेच डोळे व केस यांची निगा राखण्यासाठी अतिशय फायदेशीर ठरते. कोरफडीत असणाऱ्या गुणधर्मामुळे सर्दी, खोकला, दमा, सायनस या प्रकारच्या श्वसनाच्या आजारांवरती korfad अतिशय उपयुक्त ठरते. श्वसनाचे आजार असतील तर कोरफडीच्या रसात मध घालून दिवसातून 2 वेळा घेतल्याने फायदा होतो. कोरफडीचा ताजा रस मलावरोध, अपचन, ॲसिडिटी, मूळव्याध अशा पचनसंस्थेच्या आजारांवर गुणकारी ठरतो. नियमित कोरफडीचा रस घेतल्यास चयापचय क्रिया सुधारून वजन कमी होण्यास मदत होते. दररोज कोरफडीचा रस घेतल्याने कोलेस्टेरॉल, मधुमेह, मूळव्याधी असे आजार कमी होतात. मोबाईल, कॉम्प्युटर यांच्या अतिवापरामुळे किंवा झोप न झाल्याने डोळे चुरचुरत असतील तर पाण्यात कोरफडीचा रस घालून त्याने डोळे धुतल्यास आराम मिळतो. डोळे आले असतील तर कोरफडीचा रस डोळ्यांना लावल्याने फायदा होतो. अनेक प्रकारचे त्वचा विकार आणि रक्तविकार कमी होण्यास कोरफडीमुळे मदत होत असते. जळणं, भाजणं, आग होणं, पित्त होणं या प्रकारच्या त्वचा विकारांवर korfad अतिशय उपयुक्त ठरते. रात्री झोपण्याआधी कोरफडीच्या गरामध्ये ऑलिव्ह ऑइल एकत्र करून त्वचेला लावल्यास काळेपणा, सनबर्न, सुरकुत्या, पिंपल्स हे त्वचा विकार कमी होतात. त्वचा काळवंडली असल्यास कोरफडीमध्ये लिंबाचा रस मिसळून रात्रभर त्वचेला लावून ठेवल्यास फायदा होतो. कोरफडीमुळे केसांचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत होते. ताज्या कोरफडीचा रस केसांना लावल्यामुळे केस गळती थांबते, केस दाट व मजबूत होतात. कोरफडीचा रस केसांना लावल्यामुळे केसातील कोंडा कमी होण्यास मदत होते. आठवड्यातून 2 ते 3 वेळा कोमट खोबरेल तेलात कोरफडीचा रस घालून केसांच्या मुळांना आणि केसांना लावल्याने केसांचं आरोग्य सुधारण्यास मदत होते. अशा प्रकारे कोरफड ही महिलांसाठी वरदान ठरते. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत हा व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा कोरफड ही महिलांसाठी वरदान कशी ठरते याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तसेच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आपल्याला नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सहज बघायला मिळतील. धन्यवाद.